Ramkrishna रे माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा नामदेव महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून नामदेव महाराज सांगतायत देवाला की एकदा काय होतं की नामदेव महाराजांचे वडील दामू शेट्टी काही कामानिमित्ताने परगावाला जायचं असतं. मग नित्यनियमाची पांडुरंगाची सेवा, पूजा, नैवेद्य हे काम नामदेवाला सांगितलं की नामदेवा, मला आज वेळ नाही आहे, मी परगावाला चाललोय, तर तू पांडुरंगाची पूजा करून ये आणि पूजा करून आल्यानंतर नैवेद्य झाला की नैवेद्य घेऊन जा देवाला. मग नामदेव महाराज पूजा करून आले देवाची, नैवेद्य घेऊन गेले आणि बसून राहिले देवापुढं. देवाला म्हणतात, जेवा पांडुरंगा जेवा. आणि देव काय जेवणा, देव काय नैवेद्य घेईना. मग त्यावेळेस नामदेव महाराज म्हणतात की देवा, मी दगडाचे टाळ करून मी तुमचं भजन करतो, तुमच्या नामाची मला गोडी लागलेली, तुमच्याशिवाय मला कोणी नाही पांडुरंगा विठ्ठला, आणि तुम्ही का माझ्यावरती रुसलास? जगाचा पाठीराखा आहात, माझा सखा आहात तुम्ही, मग माझ्यासाठी स्नेहभाव का बाहेर का केलास तुम्ही? मी खिरीची वाटी घेऊन आलोय तुम्हाला, प्रेमापोटी एवढी खीर प्या तुम्ही देवा. असा खूप सुंदर छान भावार्थ आहे माऊली अभंगामध्ये, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विना मज नाही रे कोणी. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विना माझे नाही रे कोणी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसलासी माझ्यावरी सांगा. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसलासी माझ्यावरी सांगा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तूच माझा सखा जगी पाठी राखा, का झाला पारखा स्नेहभाव तुझा. तूच माझा सखा जगी पाठी राखा, का झाला पारखा स्नेहभाव तुझा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरी विठ्ठला बोले नामदेव. घास घेरी विठ्ठला बोले नामदेव. घास घेरी विठ्ठला बोले नामदेव. नामा म्हणे देवा आणले वाटी रुसू नको देवा घ्या प्रेमापोटी. नामा म्हणे देवा आणले खीर वाटी रुसू नका देवा घ्या प्रेमापोटी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव दगडाचे टाळ पाषाणाचा देव घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव बोले नामदेव बोले नामदेव. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.